ही आहे gulpapdi. आज मी तुम्हाला झटपट gulpapdi कशी करायची ते दाखवते. अगदी कमी तुपात एक वेगळ्या पद्धतीने gulpapdi कशी करायची हे दाखवते. नेहमी आपण गुळाचा पाक करून gulpapdi करतो किंवा गरम कणकेमध्ये गुळ मिक्स करतो आणि gulpapdi करतो. पण गुळाचा पाक करून gulpapdi केली की ती कडक होते आणि जर तुम्ही गरम कणकेमध्ये गुळ मिक्स केलात तर कधी कधी तो गुळ सगळीकडे व्यवस्थित लागत नाही. पण तुम्हाला आता इथे जी मी पद्धत दाखवते ह्या पद्धतीने तुम्ही gulpapdi केलीत तर ती कडक पण होत नाही, गुळ पण सगळीकडे व्यवस्थित लागतो, अशी सुंदर gulpapdi होते. हे बघा, आपली gulpapdi तयार आहे. तुम्हाला एक मी तोडून दाखवते. हे बघा किती मऊ झालेली आहे आणि वरनं चांगली कडक आहे. इथे आपण कुकरचा वापर करून gulpapdi केलेली आहे. नमस्कार, Shreya Athvale kitchen and आर्ट्समध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच ह्या व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग आता एका युनिक पद्धतीने gulpapdi करूया. gulpapdi करता इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सगळं एकाच वाटीच्या मापाने घ्यायचं. एक वाटी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. पाव वाटीपेक्षा थोडं जास्त म्हणजे अर्धा वाटीला कमी असं साजूक तूप घेतलेलं आहे. कमी तुपात सुद्धा gulpapdi चांगली होते. इथे मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने gulpapdi कशी करायची हे दाखवते. इथे मी गुळाचा पाक करत नाहीये किंवा गूळ किसून गरम कणकेमध्ये मिक्स करत नाही, तर थोडी वेगळी पद्धत आहे. एक भांडं घेतलेलं आहे, त्याला आतनं तुपाचा हात लावून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये हा गूळ घेते. इथे आपण गुळाचा पाक करत नाहीये, खूप सोपी आणि युनिक अशी ही पद्धत आहे. तर आपण हा गूळ कुकरमधनं शिजवून घेतोय, वाफवून घेतोय. इथे गुळामध्ये मी अर्धा चमचा तूप घातलेला आहे आणि एक टेबल स्पून किंवा एक मोठा चमचा साधं पाणी मिक्स करते. आता बाकीचं साहित्य बघूया. एक लहान चमचा खसखस घेतलेली आहे, दोन चमचे तीळ घेतलेले आहेत, थोडेसे बदाम अक्रोड असे घेतलेले आहेत, एक पाव वाटीला कमी असंच घेतलेलं आहे दोन्ही मिळून. जायफळ आणि वेलची घेतलेली आहे, दोन चमचे सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि एक चमचा दाण्याचं कूट घेतलेला आहे. आपण खास करून लहान मुलांकरता gulpapdi करतो, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घातल्या तर ही gulpapdi अजून पौष्टिक होते. घालायला पाहिजे असं काही नाही, तुम्ही सुकं खोबरं आणि खसखस एवढंच घातलं तरी चालेल किंवा नुसते बदाम घातले तरी चालतील. जे तुमच्याकडे अवेलेबल असेल त्यातलं काही तुम्ही ह्याच्यात घाला. हे सगळं मी आधी भाजून घेतलेलं आहे. आता ह्याची सगळ्याची मी मिक्सरमधनं पूड करून घेते. अगदी बारीक पूड करून घ्यायची. जायफळाचे पण असेच तुकडे घालते ह्याच्यात, तुम्ही किसून घातलं तरी चालेल. वेलची पण अशीच घालते ह्याच्यामध्ये. बदाम, खोबरं, तीळ सगळं मिक्सरमधनं फिरवून घेतलेलं आहे. पाववाटी ही पूड झालेली आहे. दोन वाट्या कणकेला पाववाटी पूड घालायची. कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये हे गुळाचं पातेलं ठेवते, झाकण ठेवायचं आणि कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या.
आता आपल्याला कणिक खरपूस भाजून घ्यायची. एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये घेते. आधी सुकी कणिकच भाजून घ्यायची, तूप न घालता, आणि नंतर मग थोडं थोडं तूप घालून खमंग भाजून घ्यायची. आपल्या एकीकडे कुकर होतोच आहे, तोपर्यंत आपण इकडे कणिक भाजून घ्यायची. अगदी पटकन अशी gulpapdi होते, अजिबात वेळ लागत नाही. ही gulpapdi अतिशय चविष्ट तर होतेच, पुन्हा अगदी कडक नाही, अगदी मऊ नाही अशी होते. हे गव्हाचं पीठ नुसतं भाजून का घ्यायचं की त्याला जो कचवट वास असतो तो निघून जातो. आता मी थोडं थोडं तूप घालून ही भाजून घेते. थोडं तूप घातलेलं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. हे तूप जरा असं ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं. अजून थोडं तूप घातलेलं आहे. कणकेचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहे. मी कुकर खालचा गॅस बंद केलेला आहे. सगळं तूप घातलेलं आहे. आता खमंग वास येईपर्यंत मी हे पीठ भाजून घेते. सहा सात मिनिटं झालेलीच आहे. अजून एक पाच मिनिटं तरी भाजायला पाहिजे. रंग बदललेला आहे, खमंग वास सुद्धा येतोय. आपले भाजत आलेलंच आहे. ही आपण जी मगाशी तिळाची बदामाची पूड केली ती घालते. ते घालून एकत्र मिक्स करून घेऊया. आपला कुकर गार होईपर्यंत इथे आपले कणिक भाजून होते. अशा पटकन अशा ह्या वड्या होतात. तासन तास आपल्याला हे भाजायला लागत नाही, भरपूर तूप लागत नाही. हे सगळं मिक्स केलेलं आहे. मी गॅस आता बंद करते. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा परतत राहायचं, नाहीतर खाली लागतं. कुकर गार झालेला आहे, काढते बाहेर. एका ट्रेला आधीच मी तूप लावून घेतलेलं आहे, ग्रीस करून घेतलेलं आहे. हे खाली उतरवलंय. आता आपल्याला ह्याच्यामध्ये हा जो गूळ आपण पातळ करून घेतलेला आहे तो घालायचा आहे. हा जर चमच्याने मिक्स करून घेते. ह्या भाजलेल्या कणकेमध्ये हा गूळ घालते. आता हे मिक्स करून घेऊया. जरा भराभरा मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स झालाय. गुळणी कणिक एकजीव झाली पाहिजे, चांगली कंबाईन झाली पाहिजे. प्लास्टिकच्या पिशवीला तूप लावलेलं आहे, त्यांनी आता थापून घेते. ह्या gulpapdi ही पातळ थापायची नाही, थोडीशी जाडच थापायची. हे बघा किती छान मऊ झालंय, अगदी इझी असं पसरलं जात आहे ते. वरून थोडं सुकं खोबरं घातलंय, घालायला पाहिजे असं काही नाही. आता मार्किंग करून घेऊया. मार्किंग करून झालेलं आहे. आता गार झाल्यानंतर वड्या काढूया. आता गार झालेला आहे, काढूया वड्या. बघा किती इझी निघतायत. आधी आपण सुरुवातीला मार्किंग केलं होतं, त्याच्यावरच पुन्हा एकदा मी सुरी अशी फिरवून घेते, म्हणजे लगेच निघतील.
हे बघा किती छान निघाल्यात वड्या, अगदी इझी निघतायत. वरनं कडक आतनं छान मऊ होते अशी वडी होते. तर अशी ही आपली gulpapdi तयार झालेली आहे. आता सगळ्या वड्या काढून घेते.